स्वभाव दिलदार, वागणं जबाबदार, दिसणं रुबाबदार आणि कर्तव्यात खबरदार, अर्थात उल्हासनगर महानगरपालिका अग्निशमन विभागाचे मुख्य अधिकारी बाळासाहेब नेटके. बाळासाहेब हे आयुष्याच्या सांजवेळी देखील तितकेच उत्साही आणि ऊर्जेदार. गरिबी, जातीयता, अन्याय यांच्या संघर्षातून तावून सुलाखून निघालेल्या नेटकेंच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा समाजास प्रेरणा देणारा ठरतोय.
समाज आणि शासन प्रशासनमधील माझे सहकारी मला डॉक्टर बाळासाहेब नेटके असं संबोधतात, परंतु त्याच्यामागे खरंच खूप मोठा त्याग आहे आणि तो म्हणजे माझ्या आईवडिलांचा, कारण त्यासाठी खरोखरच त्यांनी रक्त सांडलेलं आहे.
त्यांच्या या स्वभावाचं मूळ आहे त्यांच्या कष्टाळू आईवडिलांच्या संस्कारात. अहमदनगरच्या तुक्कडओढा येथील भाजी विकणाऱ्या चंद्रभागा व रस्त्यावर डांबर काम करणाऱ्या बन्सी नेटकेंचा हा दोन बहिणींनंतरचा मुलगा. अहमदनगरच्या बहुजन बहुल न्यू बेथल कॉलनी कोठी विभागात नेटकेंचं बालपण गेलं. पुरेसे अन्न पोटात जात नसलं तरी खेळाची आणि अभ्यासाची प्रचंड आवड होती त्यांना. म्हणूनच या विभागात होणाऱ्या स्पर्धांमधील खेळ कोणताही असो, प्रावीण्य मात्र बाळासाहेब नेटके यांचंच. या बालवयात त्यांना प्रोत्साहन मिळालं ते डी जे भांबळ व सुनील भांबळ या सामाजिक कार्यकर्त्यांचं.
बाळासाहेब बन्सी नेटके हे आमच्या वाय एम सी ए या इंटरनॅशनल संस्थेद्वारा आयोजित अनेक राष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली होती आणि मला अभिमान वाटतो की बाळासाहेब बन्सी नेटके यांनी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आज चीफ फायर ब्रिगेड ऑफिसर म्हणून जी सेवा केली आणि या देशाच्या बरोबरच त्यांनी या उल्हासनगरद्वारा नागरिकांची सेवा केली.
शिक्षणाला पैसा नाही म्हणून वडिलांनी पोलिसात खोटी तक्रार नोंदवून बाळासाहेबांची रवानगी अहमदनगरच्या बालसुधारगृहात केली. पण बालवसतिगृहात तात्पुरताच आश्रय असतो. गरिबीच्या किट्ट अंधारातही बाळासाहेबांना उत्कर्षाची ज्योत खुणावत होती. म्हणूनच पुढील शिक्षणासाठी त्यांनी पाथर्डी येथील हिंद वसतिगृहात आठ वर्ष राहून दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की तुमच्या दुःखावरील एकमेव उपाय हा शिक्षण आहे. म्हणून मी पाथर्डी हिंदवस्तीगृहामधील या संस्थेत तकरीबन आठ वर्ष दहावीपर्यंत शिक्षण घेऊन मी पुढे आलो.
उच्च शिक्षणासाठी मराठा विद्याप्रसारक मंडळाच्या अहमदनगरच्या न्यू लॉ कॉलेजमध्ये कायद्याचं शिक्षण घेत असताना त्यांच्या आयुष्यातील तो काळा दिवस उजाडला.
आणि जेव्हा एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी लॉ कॉलेजला शिकत होतो आणि शिक्षण घेता घेता माझे तीन वर्ष पूर्ण झाले. तीन वर्ष पूर्ण होत असताना एक दिवशी मी घरी संध्याकाळच्या वेळेला घरी पोहोचलो. आई वडील कामावरून येत असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाल्याचा मला समजलं. त्यांचा हायवेवर अशा प्रकारचा ॲक्सिडेंट झाला की त्यांना बुलेटने त्यांना धडक दिल्यामुळे आईचा उजव्या बाजूचा खुबा पूर्णपणे म्हणजे जवळजवळ पंचवीस टाके पडल्याची ही वार्ता आम्हाला समजली. आणि जसं मला समजल्याबरोबर आम्ही हॉस्पिटलला गेलो तर तिथे पाहतो तिथे पैशाशिवाय तर कुठली गोष्ट नाही आहे, परंतु स्थानिक लोकांनी सहकार्य केलं आणि त्यामधून कसं बसं आई आणि वडील सावरले गेले. त्यांचा खरं खरं म्हणजे दुसरा जन्मच झाला त्यांचा. आणि एक पंधरा वीस दिवसानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. घरी आल्यानंतर आईची तकतक, घरात खायला काही नाही आणि खायला काही नाही असं म्हणून आई कामाचं कामाला जाण्याचा प्रयत्न करू लागली. पण तिला मी सांगितलं, आई अजून तुझी तब्येत बरोबर नाही, तू कामाचं कामाला जाण्याचं करू नको, मी मी हे सर्व बघतो. परंतु सीमानिकलाल मेडिकलमध्ये पावणे दोनशे रुपये महिन्याने काम करणं आणि तेवढ्यामध्ये आईवडिलांचा हा दुखण्याचा खर्च, इतर बाकीचा सर्व खर्च भागवणं बिलकुल अवघड होऊन गेलं होतं.
छत्तीस वर्षापूर्वी लफाट्याच्या खोलीत सुरू केलेला हा काट्याकुट्यातला संसार खऱ्या अर्थाने फुलवला तो त्यांची सहचारिणी कौशल्या नेटके यांनी.
आमची आत्या होती, आमच्या आत्याला साप चावला होता आणि त्यांना भाकरीच करायला येत नाही. मग माझे वडील मोठे होते, तर आत्या बोलायची, दादा मला ना भाकरी करता येत नाही आणि माझा मुलगा पण मोठा झाला आहे, असं कर आपण लग्न करून टाकू यांचं. म्हणून दोन तीन महिने अगोदरच मला इथे आणलं होतं आत्याने. आणि दोन तीन महिने ठेवल्याच्या नंतर म्हणे जाऊ दे आता आपलं लग्न करून टाकलं मुलांचं तर बरं होऊन जाईल. मग माझे वडील मोठे होते तर माझ्या वडिलांनी केलं मग लग्न लगेच दोन तीन महिन्यांनी. आणि त्याच्यानंतर मग काय, खूप दिवस असे वाईट होते की विचारायला नको. काही मेडिकलमध्ये जायचे दोनशे रुपये काय आणायचे, दोनशे दीडशे रुपये ते तर कधीच म्हणजे ते कुठे जायचे ते कळायचंच नाही. आणि मुलगा झाला वर्षामध्येच, मोठा मुलगा आमचा भाऊ, आणि त्याला तर साधे आहे ना पाचवीला असे नवीन कपडेसुद्धा नव्हते, असे आत्याने कुठून आणलेले काय माहिती बिचारीने, तेच पाचवी पुंजले, त्याच्यातच बारावी पुंजले. खूप खूप वाईट दिवस होते खूप.
असं झालं ना, त्याला दिसायचंच नाही. आमच्याकडे काही पैसे नव्हते, काही नव्हते, पण त्यांना त्याला घेऊन आहे ना आम्ही खूप दवाखान्यात गेलो, इकडे तिकडे. त्याला दिसायला पाहिजे. पहिला मुलगा असा, दुसरा मुलगा असा, नोकरी नाही, काय नाही, खूप परेशानीमध्ये, खूप परेशानीमध्ये.
मला जरा लहानपणापासूनच दिसायचं प्रॉब्लेमच आहे, म्हणजे दिसायला कमी आहे. पण तरीही वडिलांना आईला दोघांनाही शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं, त्यामुळं त्यांनी पण जरी दिसत नसलं तरी शिकावं असं त्यांची इच्छा होती आणि म्हणून मला त्यांनी शाळेतही टाकलं. पण ती नॉर्मल शाळा होती आणि मग त्या शाळेत त्या लोकांनी असं सांगितलं की याला काय इथे ठेवू नका तुम्ही, त्यांची एक पर्सनल शाळा असते ब्लाइंड मुलांची, त्या शाळेत टाका. मग सायनला टाकलं ना माता नर्सरी होममध्ये. पण त्या लोकांनी सांगितलं की इथे ठेवता येणार नाही, तुम्हाला रोज आणावं आणि न्यावं लागेल. मग तेही पप्पांनी मला लोकलमधनं नेणं आणणं केलं. पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला का नाईट करायची आणि दिवसाचं मग मला न्यायचं, मग तोही जरा प्रॉब्लेमच यायला लागला. त्यावेळेस परिस्थिती पण काही इतकी बरोबर नव्हती आणि आई जरा भांड्याच्या वगैरे कामाला जायची, वडील असं ना जरा वडिलांना फक्त नाईट करून आणि थोडा खेळायचा पण शौक होता, त्यामुळे ते पण जरा खेळण्या बिळण्याच्याकडे दुर्लक्षच व्हायला लागलं. त्यावेळेस ते राष्ट्रीय खेळाडू पण होते. आणि मग नंतर मग असंच नातेवाईकांकडनं कळालं की पुण्याला आहे कोरेगाव पार्क शाळा ब्लाइंड स्कूल, तिथे टाका. मग तिथे टाकलं. त्यानंतर मग मी शिकलो. वडिलांना दहावी वगैरे तिथेच झाली माझी आणि वडील वगैरेच न्यायला यायचे, आणायला यायचे, आई वडील दोघं. नंतर वडील परमनंट झाले एकोणीसशे प पंच्याण्णवला आणि त्याच्यानंतर माझे शिक्षण वगैरे पुण्यातच झालं मग. आणि वडिलांची इच्छा होती काहीतरी म्हणजे जरा उच्च शिक्षण घ्यावं म्हणून मग लॉला टाकलं मला, इथे लॉ केलं. आणि आता व वडिलांच्या मेहनतीने म्हणा सगळं मी आता म त्यांनी फार मेहनत घेतल्यामुळे आणि मी पण कष्ट करून त्यात आम्ही जरा परिस्थिती वगैरे सुधारली, वडिलांना नोकरी वगैरे होती त्यामुळे आत्ता. आणि मग मला लॉला टाकल्यावर मी तिसऱ्या वर्षाचा असताना एक परी रेल्वेची परीक्षा दिली आणि परीक्षेत पास झालो. आता मी सेंट्रल रेल्वेमध्ये डबल एच्या पेस्ट पोस्टवर आहे. तर हे सगळं म्हणजे माझ्या वडिलांचं श्रेय, आता त्यांनी एवढी मेहनत घेतली त्यामुळं हे सगळं त्यांनाच द्यावं असं माझी म्हणजे अशी मनापासून इच्छा आणि ते त्यांच्यामुळंच हे झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा वडिलांचा अभिमान मला काय कुणालाही वाटेल.
एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद साली झालेल्या आईवडिलांच्या अपघातामुळे शिक्षण अर्ध्यात सोडून नेटकेंना नोकरीकडे वळावं लागलं. आपल्या शकुंतला या बहिणीच्या आश्रयाने उल्हासनगरात या तरुणाने आपले पाय रोवले ते कायमचेच. पदवी होती पण नोकरी नव्हती. कुल्फी विक्री, बिगारी काम, गजफिटिंग, टेलर काम करता करता चार फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी नेटके उल्हासनगर महानगरपालिकेच्या पप्पू गार्डनमध्ये खाडा बदली मजूर म्हणून रुजू झाले.
नेटके यांच्या कामातील निष्ठा आणि प्रामाणिकता पाहून तत्कालीन उपमुख्याधिकारी जे एन थदानी यांनी त्यांना उल्हासनगर महानगरपालिकेत लिपिक पदावर घेतलं. यानंतर बाळासाहेबांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. महापालिकेत आयुक्त कार्यालय, सामान्य प्रशासन विभाग, लेखापरीक्षण विभाग, नगराध्यक्षांचे स्वीय सहाय्यक, निवडणूक विभाग, सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन, क्रीडा, अग्निशमन अशा विविध विभागात लिपिक ते विभाग प्रमुख म्हणून विविध पदांवर सेवा देत त्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेचे मुख्य सुरक्षा अधिकारी व मुख्य अग्निशमन अधिकारी पर्यंतचा प्रवास केला. आपल्या या तेहतीस वर्षांच्या खडतर सेवेत नेटके यांनी या शहराच्या सुरक्षिततेसाठी चौकटी बाहेर जाऊन आपली सेवा बजावली.
उल्हासनगर महानगरपालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी बाळू नेटके यांनी मी उल्हासनगर महानगरपालिकेचा आयुक्त असताना सन एकोणीस वीसमध्ये पूर परिस्थितीमध्ये अत्यंत चांगलं काम केलं. याशिवाय त्यांनी क्रीडा विभागाचं सुद्धा खूप चांगलं काम केलं. महानगरपालिकेत येणारी मोर्चे, आंदोलनं यांचं नियंत्रण, याशिवाय पूर परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुटुंबांना सुरक्षित स्थितीमध्ये हलवणं हे त्यांचं खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांचा गौरव राष्ट्रपती पुरस्काराने करण्यात आलेला आहे. मी खऱ्या अर्थानं त्यांचं अभिनंदन करतो.
आणि आपण बघितलं आहे की आपल्या या शहरामध्ये अग्निशमन विभागाच्या माध्यमातून आणि श्री नेटके यांच्या माध्यमातून शहराची सुरक्षितता राखण्यामध्ये त्यांनी किती मोलाची भूमिका पार पाडलेली आहे. नेटकेंनी कधीही त्यामध्ये निग्लिजन्स केलेलं नाही आहे, कधीही असं बेजबाबदारपणा केलेला नाही आहे. कोणत्याही कार्यामध्ये स्वतःला झोकून अतिशय हिरिरीनं त्यांनी त्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. मी माझ्या या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिलं की एखाद्या अधिकाऱ्यामध्ये एक प्रो प्रोॲक्टिव्हनेस किती असणं गरजेचं आहे हे ते हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. मध्यंतरी रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा एक पुतळा उभारण्यात आलेला होता, त्यावेळेलासुद्धा त्यांना विशेष आमंत्रण त्यामध्ये देण्यात आलेलं होतं. अशा प्रकारे सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचा अतिशय सक्रिय असं सहभाग आहे.
आगीची दुर्घटना, वादळं, अतिवृष्टी, धोकादायक इमारतींचं ढासळणं, आपत्कालीन परिस्थितीतही त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत स्वतः बचाव कार्यात अग्रभागी उतरून परिस्थिती नियंत्रणात आणली. सव्वीस जुलैच्या जलसंहारात तर त्यांनी स्वतः तयार केलेल्या तराफ्यांच्या सहाय्याने दोन हजारांहून अधिक नागरिकांना दहा ते बारा फूट पाण्यातून सुरक्षित स्थळी आणलं. डिसेंबर दोन हजार पाच साली झालेल्या चेन्नई येथील भयंकर सुनामी प्रसंगी अक्षरशः प्रेत खांद्यावर उचलून नेणाऱ्या नेटके यांनी आपल्या कर्तव्यात कधीच कसूर केली नाही.
याचीच दखल घेत प्रशासनाने त्यांना राष्ट्रपती सेवा पुरस्काराने सन्मानित केलं.
माझ्या आयुष्याचा प्रवास जरी चढत्या पायऱ्यांचा होता, परंतु त्यामागे खूप संकटं येत होती. मला महापुरुषांचे विचार जसे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे अशा या महापुरुषांचा विचाराचा माझ्या मनावर खरोखरच पगडा होता.
बाळासाहेब नेटकेंनी आपल्या शिस्तीसोबत निरंतर नम्रताही टिकवून ठेवली. या कडक इस्त्रीच्या देहापल्याड एक कवी, गायक, लेखक, मोटिवेटर आणि सामाजिक कार्यकर्ता सुद्धा दडलेला आहे.
वंदन तुम्हाला, वंदन तुम्हाला, वंदन तुम्हाला महापुरुषांना, वंदन तुम्हाला हो, वंदन तुम्हाला, वंदन तुम्हाला महापुरुषांना.
इतरांना मोठं करणं, त्यांची मदत करणं, भरभरून त्यांचं कौतुक करणं, त्यांना सन्मान देणं हा त्यांचा आता स्वभाव झालाय. आता याच स्वभावाची शिदोरी त्यांनी आपल्या तीन आज्ञाधारक मुलांना, सुनांना आणि पाच नातवंडांना देखील दिली आहे. एखाद्या सुगरणीसारखा कष्टाने एक एक काडी वेचून त्यांनी हा खोपा सजवलाय.
खूप मोठं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न म्हणजे मला बहुजन समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांकरता मला एक फायर ट्रेनिंग सेंटर सुरू करायचं आहे. हे सुरू करण्यासाठी जी आवश्यक पात्रता आहे ती माझ्याकडे नक्कीच आहे. जसं मी fire fighting, first aid, control and communication, disaster management, earthquake disaster, nuclear, biological, chemical warfare, instructor, rescue, water rescue, snake catching, sub fire officer, station officer, divisional officer, diploma in fire engineering, advance diploma in fire engineering हे सर्व कोर्स मी केलेला आहे आणि त्याचा फायदा या बहुजन समाजातील प्रत्येक गोरगरिबांना त्याचा फायदा होईल ही माझी मनापासूनची धारणा आहे. ज्याच्यामुळे नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत किंवा इंडस्ट्रीयल इंडस्ट्रीजमध्ये किंवा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील ह्या ट्रेनिंगचा विद्यार्थ्यांसाठी किंवा युवकांना फायदा होईल, हेच माझं स्वप्न आहे.
म्हणूनच नेटके परिवार आज एकत्र कुटुंब पद्धतीचं आदर्श उदाहरण ठरतंय. आयुष्यभर स्वतः भोगलेली उपेक्षा, वणवण गोरगरिबांच्या लेकरांच्या पदरी पडू नये म्हणून त्यांनी उल्हासनगर महानगरपालिका अग्निशमन विभागामध्ये शासन स्तरावर प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा विडा उचललाय. त्यास संचालक महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय तसेच प्रशासक तथा आयुक्त उल्हासनगर महानगरपालिका यांची पूर्वमान्यताही मिळवली आहे.
बाळासाहेब नेटके यांच्या याच उदारमतवादी व धडपड्या स्वभावाने दिशा भरकटलेल्या अनेक तरुणांना उन्नतीचा मार्ग दिसणार यात शंकाच नाही.
महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमीचं प्लाटून. या सर्वांसोबत परेडमध्ये उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि सिडको सुद्धा उपस्थित आहेत.